हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून तुमचं धन्यवाद आणि स्वागत. कशा तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात ऐश्वर्यात जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान अशी ढाबा स्टाईल या पंजाबी स्टाईल आपण रेसिपीज पाहणार आहोत आणि इंस्टावरची खूप छान अशी व्हायरल ही साडी आपण याचे अनबॉक्सिंग करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. इंस्टावरची ही खूप छान अशी व्हायरल होणारी साडी, खूप छान लुक देणारी ही साडी मी मागवली आहे मिशोवरून. खूप छान साडी आहे आणि लुक ही खूप छान पार्टीवर साडी आहे, खूप मस्त आहे. गोल्डन साडी आहे पण दोन कलरमध्ये आहे. लांबून कलर असा हे केला लाईटमध्ये तर वेगळाच कलर येतो आहे, याच्यामध्ये मोरपिसी कलर येतो आहे. खूप छान लुक देतं आहे आणि खूप छान मस्त अनबॉक्सिंग होऊन आलेलं आहे. आणि असं वाटतं की ऑनलाईन घ्यावं की नको, तर ऑनलाईन कसं येतं काय, तर खूप छान साडी आहे. अशी दुकानामध्ये घ्यायला गेलं तर साडी खूप महाग आहे. ही साडी 900 ते 950पर्यंत बाहेर दुकानामध्ये आहे किंवा 1000पर्यंत पण असू शकते ही साडी. आणि मी बघितली तेव्हा कमीत कमी 1000ला होती, आता कमी झाली असेल दुकानामध्ये पण. तर मिशोवरती खूपच स्वस्त आहे, 550पर्यंत ही साडी आहे. ऑनलाईन पेमेंट केल्यावर अजून कमी याच्यामध्ये ही साडी भेटते. तर लिंकवर जरूर जाऊन बघा. आणि खूप लाँग ही साडी आहे आणि मस्त आहे, खूप छान बघू शकता, समोरच रिझल्ट आहे. आणि बॉर्डर ही याची खूप छान गोल्ड आहे आणि पार्टीवेअर लुक देणारी ही साडी मस्तच अशी अनबॉक्सिंग तुम्हाला आज मी करून दाखवते. खूप छान मस्त बघा, दोन कलरमध्ये ही साडी गोल्ड वाटते पण दोन कलरमध्ये आहे आणि लुक खूप छान मस्त येते. आणि अशा ह्या साड्यातून असं अंग एकदम जाड दिसत नाही, लुक एकदम असं चिपकून बसते अंगाबरोबर आणि आपल्याला जाड लुक येत नाही, एकदम असं स्लिम लुकमध्ये ही साडी छान लुक देते आणि मस्त एकदम प्रोफेशनल वाटतं या साडीतून. पार्टीवेअरसाठी ही साडी खूप छान आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर चेक करा. आणि ही बघू शकता, अशी पटकन मी 2 मिनटात साडी घालून तयार झालेली आहे, काही मेकअप वगैरे केलेलं नाही, तर असं लुक देते. तुम्हालाही छान वाटेल, जरूर लिंकवर जाऊन बघा. असा एवढा मोठा ब्लाऊज पीसही आलेला आहे, कसाही शिवू शकतो, लॉंग शिवू शकतो, शॉर्ट शिवू शकतो, असा लॉंग ब्लाऊज पीस आहे. तर आता चला आजच्या रेसिपीला चालू करूया. तर आज आपण ढाबा स्टाईल या पंजाबी स्टाईल रेसिपीज राजमाची कशी करतात ते पाहूयात. तर मसाल्यासाठी मी घेतलेला आहे एक पॅन. पॅनमध्ये जिरे आणि धने मी हे करत आहे, भाजून घेत आहे. असे सुकेही भाजून घेऊ शकता किंवा तेलामध्येही भाजून घेऊ शकता. तर मला कांदा वगैरे ह्याच्यामध्येच भाजायचा होता म्हणून मी तेल घातलेलं आहे अगोदरच आणि छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे धने आणि जिरे. आणि ह्याच्यामध्येच आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. तेल गरम झाल्याशिवाय धने आणि जिरे टाकायचे नाहीत आणि जास्त असं तडतडीत होऊन द्यायचं नाही. असं एकदम थोडासा सुगंध यायला लागला की लगेच आपण कांदा टाकायचा, कारण धने आणि जिरे जास्त तेल गरम झालं तर उडू शकतात ह्याच्यातून पॅनमधून बाहेर. भांडं तुम्ही मोठंही घेऊ शकता. मी पॅनमध्येच मसाला करते, पण आज कांदा जरा जास्त घेतला कारण दोन भाज्या मला याच्यामधून करायच्या होत्या म्हणून मसालाही जास्त घेतला आहे. तर तुमच्या प्रमाणात थोडा थोडा जरी घेतला तरी चालेल कांदा वगैरे. तर मी 3 कांदे मोठे मोठे घेतलेले आहेत, लसूण आणि मिरची आणि आलं टाकलेलं आहे आता त्याच्यामध्ये आणि तेही आपल्याला त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि हे टोमॅटो टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर आता छान असं भाजून घ्यायचं आहे हेही. अगदी असं टोमॅटो वगैरे भाजलं पाहिजे, मग मसाल्याला अजून छान चव येते. आणि मसाला आपल्याला हप्ताभराचा जरी आपण करून ठेवला तरीही टिकतो मसाला, चांगला मसाला भाजला तर. आणि मस्त असं भाजत आहे मी. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. टोमॅटो 2 घेतलेले होते मोठे मोठे आणि 3 कांदे घेतलेले आहेत. मला जरा 2 भाज्या करायच्या होत्या. तुम्ही एकाच भाजीचं घेऊ शकता, एक एक जरी कांदा आणि एक टोमॅटो घेतला तरीही चालेल. तर छान असं भाजून घेतलेलं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मग नंतर आपल्याला मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आधी मी हा बघा राजमा 4 ते 5 तास आपल्याला भिजत घालायचा आहे आणि छान मस्त धुवून घ्यायचा आहे किंवा रात्रभरही भिजत घालू शकता. राजमा जेवढा भिजल तेवढा कमीच आहे, कारण शिजत नाही राजमा लवकर. त्याच्यामध्ये मीठ घालून मी पाणी प्रमाणातच घालायचं आहे आणि कुकरला लावायचं आहे आपल्याला शिजायला. छान धुवून घ्यायचं आहे, कारण ते पाणीही आपण त्याच्यामध्ये वापरायचं आहे नंतर. मग छान चव येते अजून राजमाला. आणि थोडंसं प्रमाणात आपल्याला जेवढा तुमचा राजमा असेल त्या प्रमाणात तेल घालून घ्यायचं आहे. तर भांडं ठेवलेलं आहे, भांडं गरम होऊन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये प्रमाणात ऑइल घातलेलं आहे आणि तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे अख्खे मसाले टाकायचे आहेत. चक्रफूल, दोन लवंगा आणि एक मिरची टाकायची आहे आणि तेजपत्ता आणि ते मसाला वेलची तुमच्याकडं असेल तर तेही टाका, भाजीला अजून छान चव येते. आणि थोडीशी दालचिनी टाकायची आहे त्याच्यामध्ये आणि असं गरम करून हलवून घ्यायचं आहे. आणि कांदा थोडासा आपल्याला फोडणीसाठी घालायचा आहे, कांदाही त्याच्यामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. आणि एक कांदा मी घातलेला आहे फोडणीसाठी, छान असा भाजून घेतलेला आहे कांदा.
खूप सोपा आहे आणि खूप छान चवीला लागतो. याच्याबरोबर पराठे वगैरे खूप छान मस्त लागतात. आणि कांदा भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आता मसाला केलेला तो घालायचा आहे आणि मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून घेतला ना छान असा मीडियम गॅस करून मसाला भाजून घ्यायचा आहे खूप छान. आणि जेवढ्या प्रमाणात लागेल तेवढाच मसाला टाकायचा आहे. तर छान असा मसाला भाजून घेणार तेवढी भाजीला खूप छान चव येते. आता काही राजमा शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण शिजवायची काही गरज नाही. लाल तिखट तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते टाका, तुम्ही कोणतं वापरता तेही टाकलं तरीही चालेल. आणि थोडीशी कलर येण्यासाठी मिरची पावडर ही लाल टाकली तरी चालेल. आता बघा आपला मसाला भाजलेला आहे, छान असा भाजलेला आहे मसाला. तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे बारीक मीडियम हे करून. आणि हे सर्व आपल्याला शिजलेलं त्याच्यामध्ये राजमा घालायचा आहे. आणि पाणी कमीच घाला शिजताना, कारण नंतर आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढंच बरोबर होते, मग पाणी जास्त घातलं नाही की. आणि हा बघा किचन किंग मसाला वरून टाकायचा आहे, खूप छान चव येते भाजीला. आणि छान असा हलवून घ्यायचा आहे. आणि आपली भाजी, आणि थोडंसं हिंग तेलामध्ये घालू शकता अगोदर फोडणीला घालताना, नंतर घातलं तरीही चालेल. आणि हे बघा आपली जेवढे आटवायची आहे तेवढे आटवून घ्यायची आहे भाजी. छान अशी कोथिंबीर घालून आपली भाजी तयार झालेली आहे. आणि खूप मस्त अशी 5 मिनटं आटवून घ्या. आणि ही भाजी खायला कशाबरोबर, चपातीबरोबर, पराठ्याबरोबर खूप छान मस्त लागते. आणि भाताबरोबर, जिरा राईसबरोबर वगैरे पण ही खूप भाजी खूप छान मस्त लागते. करून नक्की पहा आणि भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching.